मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. समाजात चांगली व्यक्ती होण्यासाठी संघर्ष हाच यशस्वी जीवनाचा राजमार्ग असल्याचे प्रतिपादन कृषी विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी म्हसवड येथे केले. क्रांतीवीर ज्युनियर कॉलेज म्हसवड येथे इयत्ता बारावी विद्यार्थी शुभचिंतनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. अध्यक्षस्थानी कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून देवापूरचे सरपंच आणि संस्था संचालक तात्यासाहेब अवताडे, म्हसवड पत्रकार संघाचे अध्यक्ष महेश कांबळे, संस्था सचिव सुलोचना बाबर, प्राचार्य विठ्ठल लवटे आणि शिक्षक उपस्थित होते. यावेळी बोलताना विश्वंभर बाबर म्हणाले, जीवनाच्या शर्यतीत दुसऱ्याला हरवण्यासाठी पळू नका, तर स्वतःला जिंकण्यासाठी पळा. चांगल्या गोष्टी घडत नसतात विद्यार्थ्यांनो, तुम्हाला त्या घडवाव्या लागतील. नेतृत्व आणि कर्तृत्व कोणाकडूनही उसने मिळत नाही, ते निर्माण करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करण्याचे आवाहन प्राध्यापक बाबर यांनी केले. यावेळी बोलताना संस्था सचिव सुलोचना बाबर म्हणाल्या, जीवनात नेहमी सकारात्मक राहून प्रयत्न करा. तुम्ही कोणत्या क्षेत्रात जा, मात्र आई वडील आणि गुरुजींना कधी विसरू नका. आम्ही कसे घडलो याबाबत पत्रकार महेश कांबळे आणि सरपंच तात्यासाहेब अवताडे यांनी आपली माहिती कथन केली आणि इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक प्राचार्य विठ्ठल लवटे यांनी केले. यावेळी शिक्षक प्रतिनिधी दीपक काटे यांनी तर विद्यार्थी प्रतिनिधी ऋतुजा शिर्के, राजनंदनी घोगरे आणि मुद्रा जाधव यांनी अत्यंत भावनिक मनोगत व्यक्त केलं. यावेळी उपस्थितांना आपले अश्रू अनावर झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैष्णवी कुंटे आणि अनुष्का तुपे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार पल्लवी देशमुख मॅडम यांनी केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.